शिक्षक दिनाच्या सर्व शिक्षक बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, मी शिवाजी रोडे -पाटील, दी प्राथमिक शिक्षक बँक लिमिटेड kolhapur या बँकेचा चेअरमन, माझ्यासोबत व्हाईस चेअरमन आदरणीय श्री सुरेश कोळी सर. प्रथमतः आज 5 सप्टेंबर तमाम प्राथमिक शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप मनापासून हृदयापासून शुभेच्छा. या निमित्तानं दी प्राथमिक शिक्षक बँक ही शिक्षकांच्या जीवनाचा एक अविभाज्य घटक आहे. या बँकेनं आजपर्यंत शिक्षकांच्या आयुष्यातल्या अनेक प्रश्नांची सोडवणूक केली. अनेक आर्थिक प्रश्न सोडवत असताना ही बँक शिक्षकांची कामधेनू आहे. बँकेनं अनेक शिक्षकांच्या मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत असेल, लग्नकार्य असू दे, अनेकांचं घराचं स्वप्न असू दे, अनेकांचं जागा घेणे, शेती घेणे इत्यादी आनंदाच्या शुभकार्यात सुद्धा बँकेनं मदतीचा हात दिलेला आहे. याशिवाय ज्यावेळी कुटुंबावर एखादा बाका प्रसंग येतो, आजारपण असू दे, अन्य प्रसंग असू दे, अशा वेळी सुद्धा बँकेनं आर्थिक साथ दिलेली आहे. आणि ही बँक शिक्षकांची खऱ्या अर्थानं अर्थवाहिनी आहे आणि शिक्षकांच्या आयुष्यातली कामधेनू आहे. अनेक स्वप्न तडीस नेण्याची या बँकेनं आजपर्यंत वाटचाल केलेली आहे. गेल्या 3 वर्षात सातत्यानं सभासदांना चढत्या दरानं डिव्हिडंड वाटप केलेलं आहे. 7%, 7.5%, सॉरी 5%, 7.5% आणि 7.5 असं सलग 3 वर्षात आपण सभासदांना डिव्हिडंड दिलेलं आहे. अत्यंत कमी मार्जिनमध्ये आज सातत्यानं आपण चांगला डिव्हिडंड देत आहोत. मला अभिमान वाटतो की या आम्हा शिक्षकांचं प्रतिनिधित्व करणारी kolhapur शिक्षक बँक आज संपूर्ण राज्यामध्ये विक्रमी सर्वोच्च डिव्हिडंड देणारी पहिल्या क्रमांकाची बँक बनलेली आहे. भविष्यात सुद्धा शिक्षकांच्या आयुष्यामध्ये आर्थिक संपन्नता आणणारी ही बँक आणखी कमीत कमी व्याजदर आणि जास्तीत जास्त परतावा डिव्हिडंड व्याजदर द्यायचं आश्वासन या निमित्तानं देतो. तर शिक्षक भगिनींना दी प्राथमिक शिक्षक बँक परिवार kolhapur आणि राजर्षी स्वाभिमानी शिक्षक आघाडीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.